आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आपल्याला यंदा सीसीआयला कापूस विकावा लागणार आहे, पण सीसीआयला कापूस विकण्यासाठी आपल्याला आधी ऑनलाईन नोंदणी करणं बंधनकारक आहे. ही ऑनलाईन नोंदणी एका ॲपच्या माध्यमातून करायची आहे. मग ऑनलाईन नोंदणीचं नेमकं ॲप कसं आहे, ते कसं डाउनलोड करायचं, नोंदणी करताना माहिती कशी भरायची, त्यानंतर कापूस विक्रीसाठीचा स्लॉट कसा बुक करायचा, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. आता नोंदणीसाठी आपल्याला आधी किसान कपास ॲप डाउनलोड करायचं आहे. हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध असेल. आपल्याला स्क्रीनवर दिसतं असं हे ॲप आहे. हे ॲप आपण आधी डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ते स्क्रीनवर दिसून येईल. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. तो ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन, फार्मर रजिस्ट्रेशन जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि त्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण माहिती भरायची आहे. आता याच्यामध्ये जे सुरुवातीला ऑप्शन आला तो आला रजिस्ट्रेशन नंबर. हा रजिस्ट्रेशन नंबर जेव्हा आपण ही प्रक्रिया पूर्ण करू त्यानंतर येत असतो. त्यानंतर आपल्याला जे काही आपलं टायटल आहे, मिस्टर मिसेस वगैरे ते टाकायचं आहे. तर इथं आपण मिस्टर टाकाय टाकलेलं आहे. त्यानंतर आधार कार्डवर जसं आपलं नाव आहे, म्हणजे आधार कार्ड सोबत ठेवा, आधार कार्डवर जसं आपलं नाव आहे त्याप्रमाणे आपल्याला इथं आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपलं जेंडर सिलेक्ट करायचं, म्हणजे महिला आहे की पुरुष आहे, मेल किंवा फिमेल, हे सगळं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जन्मतारीख सुद्धा तिथं टाकायची आहे. जन्मतारखेचा ऑप्शन खाली येत असतो. त्याच्यानंतर आपली कॅटेगरी कुठली आहे, म्हणजे आपण ओबीसीमध्ये येतो, आपण जनरलमध्ये येतो, जी काही आपली कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीनुसार आपल्याला तिथं माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार क्रमांक काळजीपूर्वक टाकला पाहिजे. आधार क्रमांक जर चुकला तर नंतर आपल्याला ते फॉर्म व्हेरिफिकेशन होताना त्याच्या अडचणी येत असतात. त्याच्यानंतर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपला डिटेल जो ॲड्रेस आहे, म्हणजे आपला जो पत्ता आहे तो पत्ता देखील टाकावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला माहिती भरायची ती म्हणजे आपलं राज्य कुठलं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जिल्हा नेमका कोणता आहे, आपण ज्या जिल्ह्यातून असाल तो जिल्हा पण सुद्धा इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जो काही मंडळ असेल किंवा ब्लॉक असेल त्याची माहिती खाली आलेली असते, तालुका न्याय ते देखील सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं गाव, गावाचा पर्याय निवडायचा आहे. आपलं गाव नेमकं कोणतं आहे ते तिथं टाकायचं आहे. त्यानंतर मार्केट, म्हणजे कुठल्या मार्केटला आपल्याला किंवा सीसीआयच्या केंद्रावरती आपल्याला कापूस विकायचा आहे ते निवडायचं आहे. हे निवडताना आपल्या जवळचं जे कुठलं सेंटर असेल तर त्या सेंटरचं नाव इथं सिलेक्ट करा. आपण तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही सेंटर असतील त्या सगळ्या सेंटरची माहिती इथं उपलब्ध होते. त्यानंतर आपण फार्मर टाईप टाकायचं, म्हणजे एकतर आपली स्वतःची शेती आहे की आपण दुसऱ्याची कुणाची तरी शेती घेतली आहे, म्हणजे आपण जसं म्हणतो बटाईनं असेल किंवा मग आपण ठोक्यानं शेती घेत असतो तशी आहे, तर ते सुद्धा ऑप्शन ऑप्शन तिथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर भूमी विभाग युनिक नंबर जो असतो तो आपल्याला तिथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर खासरा नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर खालच्या याच्यामध्ये आपल्याला आपल्या शेतीची माहिती टाकायची की आपलं एकरमध्ये टाकायची का हेक्टरमध्ये टाकायची. तर आपल्याला आपली शेती एकरमध्ये माहिती असते, त्यामुळे एकर हा ऑप्शन निवडायचा आहे. मग आपली एकूण शेती किती एकर आहे आणि त्या एकूण शेतीपैकी नेमके किती क्षेत्रावरती कापूस आहे तो ऑप्शन आपण इथं सिलेक्ट करायचा. ते झाल्यानंतर आपलं नेमकं पीक कसं आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीनं आपण पीक टाकतोय का, मग हे चार प्रकारचं आहे की म्हणजे इथं ट्रॅडिशनल क्रॉप आहे म्हणजे पारंपरिक पद्धतीचं, एच डी पी एस आहे म्हणजेच जे आपण अतिसघन पद्धतीनं की काही आपल्या वाकोला आणि या भागामध्ये या पद्धतीनं लागवड केली जाते. त्याच्यानंतर देसी कॉटन आहे का, म्हणजे देशी कापूस आहे का. त्याच्यानंतर क्लोजर स्पेसिंग म्हणजे आपण जे म्हणतो की कमी कमी स्पेस असते पिकाच्या मध्ये, तो ऑप्शन आहे. तर जो ज्या पद्धतीने आपण लागवड केली असेल तो ऑप्शनवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर किती क्षेत्र आहे, म्हणजे तुम्ही जर एकाच पद्धतीने लागवड केली असेल तर संपूर्ण क्षेत्र तिथं त्याच्या पुढे टाका आणि जर दोन पद्धतीने लागवड केली असेल तर जेवढं क्षेत्र ज्या पद्धतीने लागवडीचं असेल त्याची माहिती भरा. त्याच्यानंतर आपल्याला आपला आधार आणि फार्मर फोटो म्हणजे आधाराचा आधारचा फोटो अपलोड करायचा आहे आणि शेतकऱ्याचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे डॉक्युमेंट, म्हणजे आपला जो काही सातबारा असेल त्या पी डी एफमध्ये तो सातबारा तिथं आपल्याला अपलोड करायचा आहे. आता ही सगळी माहिती एकदा भरल्यानंतर पुन्हा एकदा आपण चेक करून घ्या की माहिती बरोबर भरलेली आहे का, आणि त्यानंतर आपण इथं सबमिट रजिस्ट्रेशन हा ऑप्शन शेवटी टाकायचा आहे. सगळी माहिती आधी चेक करायची की आपण बरोबर भरलेली आहे का आणि नंतरच सबमिट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर काही जर चुका असतील तर ॲप आपल्याला इथं सांगेल की नेमकं तुमचं काय चुकतंय आणि जर आपण माहिती संपूर्ण व्यवस्थित भरलेली असेल तर आपलं रजिस्ट्रेशन इथं संपूर्ण होईल. आणि शेवटी जो काही सुरुवातीला रजिस्ट्रेशन नंबर आलेला असतो तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर इथं दिसून येतो. आपण पुन्हा जर समजा ॲपमध्ये बॅक गेलो, आता आपलं रजिस्ट्रेशन इथं झालेलं आहे त्यामुळे रजिस्ट्रेशन डिटेल आपण इथं बघू शकतो परत. त्यानंतर आपल्याला बुक स्लॉट करायचा आहे. तर हा स्लॉट बुक करताना आपल्याला पहिल्यांदा आपलं राज्य निवडायचं आहे, त्याच्यानंतर पुन्हा जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर पुन्हा मार्केट जे आपलं ते मार्केटचं ऑप्शन निवडायचं आहे, आपण म्हणजे रजिस्ट्रेशन करताना कुठलं मार्केट निवडलेलं आहे. त्यानंतर खाली मिलचा ऑप्शन आला की म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सी सी आयची खरेदी ही जिनिंगवर होत असते. तर त्यानंतर आपल्याला जिनिंगचं तिथलं नाव निवडायचं आहे की नेमकं कुठल्या जिनिंगला आपल्याला कापूस घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला कापूस एक अंदाजे वजन किती आहे आपल्या कापसाचं क्विंटलमध्ये, की एक क्विंटल आहे, दोन क्विंटल आहे, दहा क्विंटल आहे, तर ते वजन निवडायचं. तिथं वजन टाकायचं आपण क्विंटलमध्ये, त्यांनी दिलेलं की क्विंटलमध्येच टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण आपला स्लॉट म्हणजे कन्फर्म सिलेक्टेड स्लॉट असं याच्यावर क्लिक केलं तर आपला स्लॉट की ज्या दिवशी आपण आपला माल विकणार आहोत तो स्लॉट आपला बुक होतो आणि त्या दिवशी नंतर आपण आपला कापूस विक्रीसाठी त्या जिनिंगवरती त्या सी सी आयच्या केंद्रावरती नेऊ शकतो. आता ही सगळी पद्धत आपण बघितली की नेमकं कपास किसान ॲपवरती आपण कापसाची नोंदणी कशी करू शकतो, कापूस विक्रीसाठी नोंदणी कशी करू शकतो, स्लॉट बुक कसा करू शकतो. जर काही अडचणी असतील तर पुन्हा हा व्हिडिओ बघा. ही नोंदणी करण्याच्या आधी किंवा करताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की यंदा आपल्याला एपिक पाहणी करणं गरजेचं आहे, कारण नंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला आपल्या सातबाऱ्यावरती कापसाची नोंद असलेला सातबारा द्यावा लागेल.
जर कापसाची नोंद नसेल तर आपला कापूस खरेदी केला जाणार नाही. त्यामुळं आपण ई पीक पाहणी करणं तेवढंच गरजेचं आहे. आता यामध्ये तुम्हाला आणखीन काही अडचणी असेल किंवा कापूस खरेदीविषयी आणखी काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.